मुस्लिम समाजाच्या वतीने एक मीटिंग कॉल करण्यात आली होती.
बानेर की जो जगह है, वहाँ पे मस्जिद और एक दरगाह के ट्रस्ट की जगह है. अठारह एकड़ जगह. Pune शहर में और Pune डिस्ट्रिक्ट में बहुत आक्रोश हो पैदा हो गया है, गुस्सा पैदा हुआ है. उसके ऊपर कानूनी लड़ाई भी लड़ेंगे और रास्ते पे भी आएंगे, ऐसा उस मीटिंग में ठहराया गया.
Religious, pious and charitable. आता ही धार्मिक स्थळे जी आहे ती इस्लामिक धार्मिक स्थळे ही धरोहर आहे मुसलमानांसाठी.
नमस्कार, आज आपण Pune शहरातील कॅम्प या भागात आलेलो आहोत. याच ठिकाणी आज अ, लेडी हवाबाई जे एक सांस्कृतिक भवन आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने एक मीटिंग कॉल करण्यात आली होती. त्याच मीटिंगमध्ये बाणेर येथील जी जमीन लाटल्याचा प्रकार घडलेला आहे त्या प्रकरणाबद्दल आपण माहिती घेण्याकरिता त्यांच्या अ, जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे.
बानेर की जो जगह है, वहाँ पे मस्जिद और एक दरगाह के ट्रस्ट की जगह है, अठारह एकड़ जगह. सुप्रीम कोर्ट ने उसको वक्फ डिक्लेयर किया था. इसके बावजूद वक्फ बोर्ड ने भी उसको सुप्रीम कोर्ट के उस ऑर्डर पे एक जी आर निकाला और उसको वक्फ डिक्लेयर किया था. लेकिन बाद में उसी चेयरमैन ने एक बिल्डर के हाथों उसका जो पुराना खरीदी खत था उसको कंफर्मेशन दिया. इसकी वजह से आज Pune शहर में और Pune डिस्ट्रिक्ट में बहुत आक्रोश हो पैदा हो गया है, गुस्सा पैदा हुआ है और उसके लिए पहली मीटिंग लेडी हवाबाई में ली गई और Pune और ज़िले के बहुत बड़े बड़े सोशल वर्कर उसमें जमा हुए थे. सबने अपनी राय रखी और बहुत जल्द एक कोर कमेटी बनाएंगे जिसमें हमारे वकील शाहिद भाई और दूसरे अनवर हुसैन ऐसे लोग मिलकर उसके ऊपर कानूनी लड़ाई भी लड़ेंगे और रास्ते पे भी आएंगे, ऐसा उस मीटिंग में ठहराया गया. और मुझे आशा है कि आगे चलकर Pune में और भी जो भी वक्फ की ज़मीनें हैं, दूल्हा दुल्हन कब्रस्तान हो या और भी ज़मीनें हैं जो वक्फ की ज़मीनें बिल्डरों ने खाई है, उसके खिलाफ ज़बरदस्त आवाज़ उठेगी और लोग रास्ते पे आएंगे. ऐसी आशा, ऐसी उम्मीद रखती है और ऐसी क्रांति हम ज़रूर लाएंगे. लोगों में जागृति पैदा हो चुकी है, लोग हमारा साथ देंगे.
अ, धन्यवाद. आताच अ, आपण पाहिले की अ, अत्यंत अ, तीव्र भूमिका मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. ज्या जमीन वक्फच्या लाटल्या जात आहेत त्यासाठी अ, चांगली मोहीम अ, पुण्यामध्ये राबवली जात आहे. त्या- त्याचबरोबरीला आज आपल्याबरोबर मुस्लिम समाजातील एक ज्येष्ठ वकील आपल्याबरोबर आहेत. जाणून घ्या नेमकं त्यांचं काय याबाबतीत कायदेशीर अ, म्हणणं आहे.
WaqfProperty जी आहे त्याची डेफिनेशन इंग्लिशमध्ये थोडक्यात अशी आहे, एक permanent dedication by Muslim in the way of Allah and the object thereof is religious, pious and charitable. आता ही धार्मिक स्थळे जी आहे ती इस्लामिक धार्मिक स्थळे ही धरोहर आहे मुसलमानांसाठी आणि त्याच्यामुळे त्याचा उपयोग हा सांगितलेल्या कामासाठीच झाला पाहिजे. परंतु आता अनेक ज्या लॉबीज आहेत, ते बिल्डर लॉबी असतील, काही राजकीय नेते मंडळी असतील पडद्यामागं, ते या जमिनी लाटण्यासाठी त्यांनी कारस्थान सुरू केलेलं आहे आणि पुण्यात असे तीन चार ठिकाणी असे प्रकार घडले.
वक्फ बोर्ड जे प्रतिनिधित्व करतं तर त्या ठिकाणी सुद्धा या गोष्टीचा व्यवस्थित विचार केला जात नाही आणि राजकीय दबावापोटी कदाचित निर्णय घेतले जातात. उडानशाह वली दर्गा आणि मस्जिद ही जी प्रॉपर्टी बाणेरला आहे तर त्या प्रॉपर्टी जी जवळपास अठरा एकर आहे तर त्या प्रॉपर्टी संबंधी दोन हजार नऊला एक खरेदी खत झालं. वक्फ निधी सात टक्के द्यायचा होता, तो दिला गेलेला नाही आणि त्याची परवानगी आता नुकतीच वक्फ बोर्डाचे सी ओ जे आहेत त्यांनी दिली त्यांच्या प-, पत्राने आणि त्यात त्यांनी असं केलं की त्यावर असलेल्या नोंदी मस्जिद व दर्गा आणि तसेच वक्फ बोर्ड मिळ-, मिळकत या नोंदी काढून टाकण्यात यावा आणि इनाम वर्ग तीन हे बदलून भोगवटा भोगवटादार वर्ग एक असं करण्यात यावा असा आदेश काढला. आता या सगळ्या गोष्टी आहे ना, या वक्फ ॲक्ट आणि इतर जे कायदे आहे याच्याशी विसंगत आहेत, ते कायद्याने टिकणारे नाहीत की कारण एक अधिकारी, सरकारी अधिकारी असे निर्णय घेऊ शकत नाही. हे निर्णय न्यायालय करू शकतं जर तसा पुरावा कागदोपत्री असेल तर. त्यामुळे मुस्लिम समाजात असंतोष पसरलेला आहे. वक्फ कायद्यान्वये जर तुम्हाला एखाद्या जमिनीचा विकास करायचा असेल, डेव्हलपमेंट करायचं असेल, तर तुम्हाला एक स्कीम द्यावी लागते की या जमिनीतला एवढा हिस्सा आम्ही सामाजिक कामासाठी वापरणार आहोत आणि त्यापैकी एवढा एवढा हिस्सा हा वक्फ कामासाठी वापरणार आहे, म्हणजे शैक्षणिक असेल किंवा धार्मिक असेल किंवा इतर काही काम असेल, मग ते हॉस्पिटल असेल किंवा एखादं कॉलेज, शाळा असेल, या प्रकारचे काम असतील ते, तर त्या डा-, त्या ठिकाणी ते राखीव ठेवलं जातं तेवढं आणि काही फंड जो आहे तो वक्फ फंडात तो मर्ज केला जातो. तर या अटी शर्तीवर वक्फ बोर्ड परवानगी देतं, पण तसं काही न करता डायरेक्टली पूर्ण जमीन ही उचलून बिल्डरच्या घशात टाकण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय.
ते कुणी नेमका कोणी केलाय हा असा प्रयत्न जे काही झालाय ते कुणी केलाय?
आता हे दिसतंय ती जे आता जो जो आदेश आहे पंच सत्तावीस मेचा दोन हजार पंचवीसचा, तर त्याच्यावर तर सी ओची सिग्नेचर आहे, त्याच्यामुळे तसा ठराव झाला का नाही त्याच्याबद्दल नेमकं म्हणजे रेझोल्युशन झालं किंवा काय कसं आहे त्याचा त्याचा उल्लेख नाही आहे, पण डायरेक्टली त्यांचं पत्र आहे. आता यांना तसे अधिकार आहेत का, या सगळ्या कायदेशीर गोष्टी आहे आणि बरेचसे इश्यू ते, ते अनेक ठिकाणी प्रलंबित आहे. त्याच्यामुळे त्या कायदेशीर याच्यावर जास्त भाष्य करण्यापेक्षा जी काही कृती झालेली आहे ती बेकायदेशीर आहे आणि तिला कोर्टात सुद्धा चॅलेंज करणार आहोत आम्ही सगळे. आणि त्याच वेळी लोकशाही मार्गाने जेव्हा हा मुस्लिम समाजासाठी शरीयत कायदा, पर्सनल लॉ जो व्यक्तिगत कायदा आहे तो आ-, भारताची संविधान जे आहे ते मुभा देते, तर त्या संविधानाला सुद्धा तिलांजली देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच्यामुळे संविधानाच्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत, ज्या तरतुदी आहेत, त्या तरतुदींना व्हायलेट केले गेलेले आहे.
आणि असे निर्णय घेतलेले आहे. त्याच्यामुळे हे आम्ही तर कायदेशीर मार्गाने, सनदशीर मार्गाने त्याच्यासाठी करणारच आहोत. परंतु त्याच वेळेत लोकशाही डेमोक्रेटिक सेटअप जे आहे तर लोकशाही प्रक्रियेद्वारे भले ते आंदोलन असतील, मेमोरँडम द्यायचं असेल, अनेक लोकांच्या गाठीभेटी घ्यायच्या असतील, त्यासाठी गरज पडल्यास रस्त्यावर येण्याची सुद्धा तयारी आहे आणि पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवरून सुद्धा याच्यावर आम्ही योग्य ते काय जे कार्यक्रम आहेत ते आम्ही राबवणार आहोत. एका माणसाने, एका व्यक्तीने मरणापूर्वी जर चांगल्या कामासाठी ते दिलेलं आहे तर त्या कामाचा नेमका उद्देश जो आहे तो सफल होऊ द्यायचा नाही आणि स्वतःच्या घशात ती प्रॉपर्टी टाकायची. त्याच्यामुळे हे अतिशय म्हणजे हा चोरीचाच प्रकार एक मोठा प्र मोठ्या प्रमाणावर म्हणून आणि या त्या म्हणून त्यासाठी ना आता सगळ्यांनी हे केलेलं आहे. आज आजची जर गर्दी पाहिली तर अनेक संस्था, त्यांचे प्रतिनिधी आणि मुस्लिम समाजातले प्रतिष्ठित लोक सगळं विसरून अगदी शेवटपर्यंत बसून राहिले आणि सगळ्यांनी एकच निर्धार केला की आता रस्त्यावरची लढाई आपल्याला लढावी लागणार आणि कायदेशीर लढाई सुद्धा लढावी लागणार.
आत्ताच आपण पाहिले की जे वरिष्ठ आपले ज्येष्ठ वकील आहेत त्यांनी त्यांची पूर्ण म्हणणं मांडले आणि त्यामध्ये ते कायदेशीर देखील लढा लढणार आहेत. त्याचबरोबरीला ते लोकशाही पद्धतीने रस्त्यावर देखील उतरण्याची त्यांनी तर तयारी दर्शवलेली आहे. याचबरोबर ज्या आज त्या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले श्री साबीरजी आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून देखील माहिती काही घेऊया आपण, नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे या बाबतीत.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. जो अध्यक्ष है समीर काजी साहब, जो महाराष्ट्र में बीड़ में उनके बहुत मेडिकल कॉलेज खोल रहे करके बहुत से पोस्ट वायरल हो रहे हैं Youtube पे, सोशल मीडिया पे. अभी ये जो ऑर्डर की है बानेर की, इसमें बानेर की ऑर्डर मोता को हो गई. मोता बोल के कोई शख्स है. तर मुस्लिम समाजाची जागा तुम्ही मुस्लिम समाजाचा विकास न करता मोताचा विकास करताय. आता मोता हा तुमचा अल्पसंख्याक समाजाचा आहे का वक्फमध्ये आहे का? तर ह्या बऱ्याचशा बाबी एका दिवसात ऑर्डर केली, मग फेरफार झाले, मग त्याचा खुलासा करायला लई लोकांनी गाणे गायले, लई ऑडिओ व्हिडिओ वाजले, धमक्या आल्या, मारहाण झाली. तर असे बरेचसे गैरकृत्य झाले आहेत. तर आता आम्ही ह्याच्यासाठी उपोषण, धरणे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर करणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की ह्याची चौकशी करा की या अध्यक्षांनी असे किती ऑर्डर केले वक्फ बोर्डाचे. आणि आम्ही आर टी आयमध्ये मागणार आहे की ह्याने आल्यावर किती काय काय केलं. आम्हाला तर असं पण कानावर आलं की बऱ्याच ठिकाणी ह्याचे वक्फ बोर्डाच्या ह्याच्या त्याच्या घरची लोक पण संबंधित ठिकाणी ट्रस्टी म्हणून गेलेत. अटी शर्तीवरती काय काय चाललंय आणि खूप मोठा भूमाफियाला धरून हे लोक घपला आणि भ्रष्टाचार करताय. तर आम्ही ह्याच्या आधी पण असे खूप उघडकीस आणलेत. मानगावमध्ये पण सेम केस होती, त्याच्यात अठरा करोड रिकव्हरी होऊन आरोपी जेलमध्ये गेलेत. तर असे बरेच प्रकार होणार आहेत. आणि महाराष्ट्रभर हे जे म्हणतात की आम्ही चांगलं काम करतोय, चांगली सुरुवात झाली काजी साहेबांकडनं, आता ती कशी सुरुवात झाली? पुण्यातले जे अल्पसंख्याक समाज आहे यांच्यासाठी एक हॉस्पिटल नाही, ब्लड बँक नाही, काहीच नाही आहे आणि ह्यांनी ती जागा मोताला दिली, म्हणजे ही पुण्यासाठी चांगली सुरुवात केली यांनी. काय
तुम्ही स्पष्ट म्हणजे आरोप करताय की वक्फ जे आहे त्याच्यातले जे अधिकारी आहेत ते त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी किंवा बिल्डरांच्या फायद्याशी साठी हे मुस्लिम समाजाला वाळीत टाकताय असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, पुण्यातलं मुस्लिम समाज शहर जिल्ह्यातला आता काझी साहेबांना ते मोताला द्यायच्या ऐवजी यांच्यासाठी त्यांनी इथं पुनर्वसनची योजना काढली असती तर आम्ही त्यांचं welcome केलं असतं.
मुता नेमका व्यक्ती कोण आहे, म्हणजे हा काय नेमकं त्याचं प्रोफेशनली प्रोफेशनली तो काय काम करतो?
बिल्डर लॉबी आहे ही, त्याची गृहरचना सोसायटी काय करणार आहे, त्याला सात कोटी काय भरायला सांगितले, त्यांनी भरले नाहीत. मग आता त्या जागेची किंमत बाराशे कोटी काय झालेली आहे. तर असा खूप मोठा भ्रष्टाचार आहे ह्याच्यात. तर ह्याची सखोल चौकशी करायची मागणी आम्ही गृहराज्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि राज्यपाल, मुख्यमंत्री, राष्ट्रपती सगळीकडे आम्ही पत्र देऊन परत आर टी आयमध्ये माहिती मागवणार आहेत. आणि याच्यासाठी खूप मोठं जन आंदोलन महाराष्ट्रभर उभं करणार आहेत आणि जेवढे ऑर्डर यांनी केलेले आहेत त्याची आम्ही सगळ्यांची चौकशीची मागणी करणार आहे.
ही मुवमेंट करताना तुम्हाला काही धमक्या वगैरे काय काही असं अनैतिक काय प्रकार घडलाय का तुमच्याबरोबर?
असे धमक्या जान अल्ला की माल अल्ला काय ह्याच्या धमक्याने घाबरत नाही. आम्ही कोरोनामध्ये चार हजार आठशे पंचेचाळीस बॉड्या केल्या काय तर
नाही, तुम्ही हा गोल गोल फिरू नका. आम्हा आमचा जे प्रश्न आहे की ह्या प्रकरणामध्ये आता जे प्रकरण आपलं सुरू आहे त्यामध्ये माझा स्पष्ट आपल्याला प्रश्न आहे की आपल्याला ह्या प्रकरणामध्ये काही धमकी आली किंवा काही असा काही अनैतिक प्रकार झालेला आहे का ना का नाही?
धमक्या येतात आणि सगळी लोक येतात, नादाला लागू नका असं तसं बऱ्याच ठिकाणी ते बोलतात. त्यांचे हितचिंतक असतात, नातेवाईक असतात, त्यांना पाठवतात, ते निरोप देतात की बाबा ते खूप मोठा माणूस आहे, मंत्र्याचा दर्जा आहे, असं हे तसं हे, अशा बऱ्याच गोष्टी चालू असतात.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की तुम्हाला जीवे मारण्याची देखील धमकी आली आहे
ते ते चालूच असतं ते, तर त्याला हे करायचं नसतं, मनावर घ्यायचं नसतं,
ह्याला, म्हणजे तुम्ही दबक्या आवाजात म्हणताय परंतु तुम्ही खुलून बोलत नाही.
एवढं मनावर घ्यायचं नसतं. अशा लई लोकांनी धमक्या दिल्यात तर ते देवाच्या हातात आहे, जीवन मरण ते त्यांनी कधी बोलायला जायचंच आहे. असे चारशे आणि पाचशे करोड घेऊन मारण्यापेक्षा असं सरळ सरळ मिळालेलं बरं आहे.
आत्ताच आपण स्वतः जे चळवळीचे प्रमुख होते श्री साबीरजी यांनी सांगितलं की अक्षरशः दबक्या आवाजात ते बोलतायत की धमक्या आलेल्या आहेत परंतु स्पष्ट बोलत नाहीयेत. याचबरोबरीला त्यांचे सहकारी मुजीब म्हणून आहेत, ते देखील या चळवळीमध्ये समाविष्ट आहेत. त्यांचं देखील काहीतरी कायदेशीररित्या म्हणणं आहे, आपण जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे.
अ, मुळात म्हणजे वक्फ बोर्ड जे आहे हे केअरटेकर बॉडी असते आणि ज्या प्रॉपर्टी वक्फ बोर्डचं जे जे काम आहे ते सगळे वर्क प्रॉपर्टीची सांभाळणं करणं म्हणजे त्याचं त्याला देखभाल ते काम आहे.
त्यांचं देखभाल करणं त्यांचं काम आहे असं तुमचं म्हणणं.
पण प्रथमदर्शी इथं जे दिसतंय ते वक्फ बोर्ड जे भ्रष्टाचारामध्ये लिप्त जसं असं दिसतंय.
ओके ओके.
मुळात त्यांनी त्या भ्रष्टाचार आळा घाला पाहिजे. तर इथं उलट जे दिसतं आपलं की वक्फ बोर्डचे काही अधिकारी जे याच्यामध्ये लिप्त आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई होण्याचं गरजेचं आहे, कारण की ज्या उद्देशाने जे प्रॉपर्टी अल्लाच्या रास्त्यामध्ये ज्यांनी दान दिलं आहे त्यांच्या उद्देशाला इथं तळा पोचते.
हे हे जे तुम्ही सांगताय की वक्फ ही केअरटेकर म्हणून एक काम करते, त्याला आपण स्वायत्त संस्था आपण आपण म्हणू शकतो, परंतु हे असं कुठं लिहिलंय की ते केअरटेकर म्हणून आहे?
वक्फ वक्फ बोर्डाचं मुळात जे काम आहे ते वक्फ प्रॉपर्टीचं त्याची देखभाल करणं, सांभाळ करणं हेच मुळात त्याचं काम आहे. त्यांना इतर उद्देश त्याला त्यांना त्याच्या व्यतिरिक्त इतर कुठलेही राईट्स नाही आहेत.
उद्देश उद्देश त्याला आपण
त्यांना फक्त ती जी वक्फची जी प्रॉपर्टी त्याच्या देखभाल करणं, त्यांना सांभाळणं हा त्यांचा मेन उद्देश आहे.
परंतु त्यांची वक्फची ट्रिब्युनल देखील आहे ना?
ट्रिब्युनल जेव्हा केव्हा डिस्प्यूट होतं तेव्हा तुम्ही ट्रिब्युनलमध्ये जाता. वक्फ बोर्डचं जे मुळात जे काम आहे ते काम असं आहे की त्यांनी वक्फची प्रॉपर्टीला सेफगार्ड करणं हा त्यांचा मेन काम. ते ना करता इथं भ्रष्टाचारामध्ये ते स्वतःच लिप्त आहे. ते हा जे जे चाललेला प्रकार हे मुळात जे लोकांच्या निदर्शनामध्ये आणायला गरजेचं आहे. आणि आज जी जी मिटिंग झाली ही प्रथमदर्शनी मिटिंग आहे. याच्यानंतर हे जन आंदोलन जेव्हा होईल आणि आम्ही सरकारला विव प्रे प्रेशर करू की तुम्ही अशा अधिकाऱ्यांवरती तुम्ही कारवाई करा आणि त्याला वक्फ बोर्ड पडू वक्फ बोर्डामध्ये हाकलून द्या त्यांना.
तर अ, आताच आपण ऐकले की ही वक्फ बोर्ड जी आहे ती फक्त देखभाल करण्यापोटी अ, त्याचा उद्देश आहे असं आंदोलनकर्त्यांचं आणि ह्या गोष्टीमध्ये जे चळवळीमध्ये प्रमुख आहे त्यांचं असं मत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे. अशा जर भारतात गोष्टी होत राहिल्या तर मुस्लिम समाजावरती खूप मोठी गदा येऊ शकते. त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे, त्याला कुठंतरी आळा घातला पाहिजे. यासाठी मुस्लिम समाजाने प्रामुख्याने यामध्ये हस्तक्षेप घेणं आणि त्याचा अ, कुठंतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. इथेच आपण थांबूया. आणखीन आपण यामध्ये काही भाग करणार आहोत. पाहत राहा टाईम्स ऑफ महाराष्ट्र. मी होतो आपला पत्रकार मुजम्मिल शेख, Pune.